नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 89. आई गं, अगोदरच तुला उचलून घेतलं आहे, त्यात अशी मारू नकोस, अटॅक यायचा मला, श्री हसत म्हणाला. जरा तरी विचार करून बोलत जा, अदिती रागाने बघत म्हणाली. सॉरी, चुकलं बाई. बरं बरं, सांभाळून या. आदो बेटा, पोचल्यावर कॉल कर, प्रतापराव म्हणाले. हो, अदितीने हसून बाय केलं. त्या दोघांना असं आनंदात पाहून स्मिताताई आणि मधुमॉम प्रचंड खुश होत्या. प्रतापराव आणि पळसकर काका दोघेही त्यांना गाडीपर्यंत सोडायला गेले होते, तर आदीने अदितीची बॅग नोकराकरवी श्रीच्या गाडीत ठेवली. श्रीने अदितीला गाडीत बसवलं आणि काका, डॅड, येतो आम्ही. आदी, येऊ आम्ही? श्रीने विचारलं. हो बाळा, असेच खुश राहा दोघेही, अशीच एकमेकांना साथ द्या, पळसकर काका म्हणाले. हो डॅड, तुम्ही काळजी करू नका, सांभाळून जा, आदित्य म्हणाला. हो, श्रीने हसून मान डोलवली. श्री ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. अहो, काय वाटलं असेल सगळ्यांना, अदिती म्हणाली. कुणाला कशाला काय वाटेल आणि कुणाला काय वाटेल याचा विचार मी का करू? तुम्ही ना एक नंबरचे बेशरम आहात, अदिती नाक मुरडत म्हणाली. ओ my God, अजून एक उपाधी भेटली मला. मंडळ आपला आभारी आहे. बरं, मला एक सांग, काल चालू, आता बेशरम, तुला एवढं सुचलं कसं? श्रीने विचारलं. श्री, तिने लटक्या रागाने त्याच्याकडे पाहिलं. उफ, ये नजर, इसी कातिल निगाहों ने हमें दीवाना किया है, श्री छातीवर हात ठेवत म्हणाला. श्री, तुम्ही ना ॲक्टर बनायला पाहिजे होतं, चुकीचं क्षेत्र निवडलं आहे तुम्ही, अदिती हसत होती. हो ना, मला सुद्धा वाटतं कधी कधी, श्री तिला डोळा मारत म्हणाला आणि अदितीने मनातच डोक्यावर हात मारला. थोड्याच वेळात ते दोघेही देसाई विलाच्या बाहेर होते. मामी, मामा, भाई बहिणीला घेऊन आला आहे, प्रसाद जोरात ओरडला. हो हो, आलेच, त्यांना दरवाजात थांबव, सावित्रीबाईंनी किचनमधून आवाज दिला. श्री ड्रायव्हिंग सीटवरून खाली उतरला आणि त्याने घाईतच अदितीच्या बाजूचा डोअर ओपन केला. तिला काही कळायच्या आत त्याने पुन्हा तिला उचलून घेतलं. श्री, पुरे ना आता, आलो ना आता आपण घरी, आता तरी खाली उतरा मला, अदिती तोंड बारीक करत म्हणाली. असं कसं, तू काय म्हणाली होती? तुझ्या माहेरून ते तुझ्या सासरपर्यंत मी तुला जमिनीवर पाय ठेवू द्यायचा नाही. मग मी आता तेच करत आहे, श्री भुवया उडवत म्हणाला. मग आलं ना माझं सासर, आता तरी सोडा ना खाली प्लीज, अदिती गयावया करत होती. अजून नाही, तुला घराच्या आतच उतरवणार मी, श्री हसत म्हणाला. श्री काही ऐकणार नाही हे तिला कळून चुकलं होतं. तिने सुद्धा त्याच्या गळ्यात हात गुंफले.
त्या दोघांना दरवाजात असं पाहून सावित्रीबाई, विजयराव आणि प्रसाद तिघेही हसत होते. आई, नंतर हसा तुम्ही सगळे, आता मला आत येऊ द्या, श्री म्हणाला. थांब रे श्री, किती घाई करतोस? सावित्रीबाईंनी शकूच्या हातातील आरतीचं ताट त्यांच्याकडे घेतलं. श्री, अरे तिला खाली उतरव, मला तिचं औक्षण करायचं आहे, सावित्रीबाई म्हणाल्या. आई, तुला जे काही करायचं आहे ते असंच करावं लागेल. मी तिला घराच्या आतच उतरवणार आहे. त्यावर सावित्रीबाईंनी नाहीमध्ये मान डोलवली आणि त्यांनी दोघांचंही औक्षण केलं. या आता आतमध्ये, सावित्रीबाई हसल्या. श्री घरात आल्यावर डायरेक्ट त्याच्या बेडरूमकडे निघून गेला. ए आई ग, कंबर मोडली माझी, म्हणत श्रीने आदितीला खाली उतरवलं. आदिती त्याच्याकडे लटक्या रागाने बघत होती. अशी काय बघतेस, खरंच वजन वाढलं आहे तुझं, श्री गालात हसत म्हणत होता. मग कोणी सांगितलं होतं मला उचलून घ्यायला? अदिती लटका राग दाखवत म्हणाली. माझ्या बायकोने पहिल्यांदा माझ्याकडे हट्ट केला होता, तो पूर्ण तर करायचाच होता, श्री तिला मिठीत घेत म्हणाला. सोडा मला, सई आणि बनी येतच असतील, त्यांच्या स्वागताची तयारी नको करायला, ती हळूच मिठीतून बाजूला होत म्हणाली. जान, सगळी तयारी अगोदरच झाली आहे, तरी देखील मला आता खाली गेलं पाहिजे. चल. हॅलो, हां, कुठे पोचलात तुम्ही? प्रसादला बनीचा कॉल आला होता. अच्छा ठीक आहे भाई, हो आत्ताच आला. हो, वहिनीला घेऊन आला. बनी, तू मिस केलं यार, काय गृहप्रवेश करवला वहिनीचा भाईने, एक नंबर, प्रसाद हसून सांगत होता. असं काय केलं भाईने? बनीने विचारलं. तू घरी ये, मग तुला सांगतो सगळं सविस्तर, प्रसादने हसत फोन कट केला. थोड्याच वेळात श्री आणि अदिती खाली आले. प्रसाद, बनी आणि श्रीने मिळून अगोदरच बरीच तयारी करून ठेवली होती. आई, काही करायचं असेल तर मला सांगा, अदिती म्हणाली. काही नाही, सर्व तयारी झाली आहे, तू एकदा चेक करून घे फक्त, सावित्रीबाई म्हणाल्या. वहिनी, एकदा बनीची रूम बघ बरं, प्रसाद म्हणाला. दोघेही बनीच्या रूममध्ये गेले. खूप सुंदर, खूप छान सजवली आहे रूम भाऊजी, अदिती म्हणाली. तुला आवडली? हो, खूप. सई वहिनीला आवडेल ना? प्रसादने विचारलं. हो तर, आवडेल तिला. भाऊजी, नीला कुठे दिसत नाही? अदितीने विचारलं. वहिनी, आनंदी येणार म्हणून एवढी एक्सायटेड झाली आहे ती की विचारू नको. बनीबरोबर तिच्या काकीला आणि बहिणीला घ्यायला गेली आहे ती, प्रसादने सांगितलं. तरीच म्हटलं घरात एवढी शांतता का, अदिती हसत म्हणाली. देसाईंचा पूर्ण बंगला आज चकमकत होता. पूर्ण बंगल्याला रोषणाई केली होती. बंगला आतमधून फुलांनी सजवला होता. मेन एंट्रन्सला आणि हॉलच्या मधोमध मोठी फुलांची रांगोळी काढली होती. गाडीचा आवाज आला तशी सगळ्यांची लगबग चालू झाली.
सावित्रीबाई आणि अदिती ऑक्शनचे तबक घेऊन दरवाजात पोचल्या. सई आणि आनंदीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. दोघींचंही ऑक्शन केलं आणि त्यांना आतमध्ये घेतलं. प्रसाद ते सगळे क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करत होता. घरात आनंदाचे वातावरण होते. सगळे एक एक करून आनंदीला घेऊन फोटो काढत होते. नवीन घर, नवीन माणसं, सगळ्यांनाच कुतूहलाने टकामका बघत होती आनंदी. काय पिल्लू, आवडलं तुला तुझं घर? अदिती आनंदीला हातात घेऊन तिच्याबरोबर बोबडे बोल बोलत होती आणि ती सुद्धा हसून तिला प्रतिसाद देत होती. हे बघ, आम्हाला तर एवढ्या छोट्या बाळाला घ्यायची भीती वाटते आणि तिकडे वहिनीची गट्टीसुद्धा झाली, प्रसाद म्हणाला. अरे अनुभव आहे वहिनीकडे नीलाला सांभाळण्याचा, बनी म्हणाला. श्री अदिती आणि आनंदीकडे कौतुकाने पाहत होता. आज दिवसभर सगळ्यांची धावपळ झाल्याने सगळेच लवकर झोपी गेले, पण आनंदी मात्र किरकिर करत होती. एकतर नवीन घर, त्यात मगाशी इतकी माणसं बघितली आणि आता फक्त सई आणि बनी होते तिच्याजवळ, त्यामुळे तिला अजूनच रडू येत होतं. विद्युत, बघ ना, ही किती रडत आहे, मला तर काहीच कळत नाही, इतकी का रडत आहे आज आनंदी? सई तोंड बारीक करत म्हणाली. आता ते मला कसं कळणार, तिला भूक लागली असेल, बनी म्हणाला. नाही रे, पोट भरलं आहे तिचं, तरी रडत आहे, सई म्हणाली. श्रीसुद्धा थकून झोपी गेला होता. आनंदीचा आवाज ऐकून अदिती त्यांच्या रूमकडे गेली. तिने दारावर नॉक केलं. अरे वहिनी, तू ये ना आत, बनी दरवाजा उघडत म्हणाला. काय ग, आनंदी खूप रडत आहे का? अदितीने विचारलं. हो ना दी, काय झाले तिला तेच कळत नाही, गप्प बसायचं नावच घेत नाही ती आज. सई रडकुंडीला आली होती. बघू दे इकडे तिला. अदितीने आनंदीला तिच्याकडे घेतलं आणि तिच्याशी गप्पा मारत तिला हातावर झुलवू लागली. थोड्याच वेळात आनंदी एकदम शांत झाली. बनी आणि सई दोघेही तिच्याकडे आश्चर्याने बघत होते. ही तुझ्याकडे कशी काय गप्प बसली? बनीने विचारलं. कारण तुम्ही तिला झोपी लावत होता आणि तिला खेळायचं होतं, हो की नाही आनंदी? अदिती अजूनही आनंदीबरोबर बोलत होती. अच्छा, हे कारण आहे तर, लबाड कुठची, तुला खेळायचं होतं. बनीही आता आनंदीबरोबर बोलत होता. तिचं काय जाते खेळायला, रात्रभर खेळते आणि दिवसभर झोपा काढते, माझ्या झोपेचे मात्र 12 वाजवते, सई तोंड बारीक करत म्हणाली. पिल्लू बघ, मम्मा कशी कंप्लेंट करत आहे ती. आता गप्प झोपून घ्यायचं, मम्माला अजिबात त्रास द्यायचा नाही, समजलं? अदिती अजूनही तिच्याबरोबर छान गप्पा मारत होती. वहिनी दे इकडे तिला, आम्ही लावू आता तिला झोपी, तू जाऊन झोपून घे, तुला आरामाची गरज आहे, बनी म्हणाला. अदितीने आनंदीला बनीकडे दिलं. गुड नाईट, अदितीने विश केलं. गुड नाईट, सई आणि बनीने देखील अदितीला विश केलं.
जान, कुठे गेली होतीस? तुला नीलाच्या रूममध्ये बघितलं, तिथे नव्हतीस तू, म्हणून खाली किचनमध्ये सुद्धा जाऊन बघून आलो तुला मी, श्री काळजीने म्हणाला. श्री, तुम्ही ना किती काळजी करता. मी आनंदीकडे होती, बराच वेळ रडण्याचा आवाज येत होता तिचा, म्हणून बघायला गेले होते, अदिती म्हणाली. सांगून जात जाना जान, इथे माझा जीव वर खाली झाला, श्री तिला मिठीत घेत म्हणाला. तुम्ही झोपला होतात, अदिती त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणाली. आता झाली का शांत आनंदी? श्रीने विचारलं. हो झाली, तिला खेळायचं होतं आणि हे दोघे तिला झोपी लावत होते म्हणून चिडली होती, अदिती म्हणाली. तुला बरं कळलं तिला खेळायचं होतं म्हणून? श्रीने विचारलं. नीलामुळे. ती सुद्धा मला अशीच रात्र रात्रभर जागवायची, अदिती म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं आणि डोळ्यात ममता. कदाचित तिला ते दिवस आठवत असतील. खूप प्रेमाने केलंस ना तिचं सगळं, म्हणून तिची आई नसताना सुद्धा तिची आई झालीस तू, श्री तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. पुरे झालं माझं कौतुक, आता झोपा, नाहीतर सकाळी सुट्टी घ्यावी लागेल, अदिती त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. नीला, आवरलं का बाळा? अदितीने आवाज दिला. हो मा, 2च मिनिटं, नीला म्हणाली. अदिती तिची पर्स सावरत खाली उतरली आणि तिच्या मागून नीलासुद्धा आली. अदिती नीलाला स्कूलमध्ये सोडून नंतर ऑफिसला जाणार होती. आज पहिल्यांदा तिने ऑफिसला जाताना जीन्स आणि टॉप घातला होता. केसांना छोटासा क्लिप लावून मागे केस मोकळे सोडले होते. कानात छोटेसे टॉप्स आणि हातात ब्रेसलेट. मा, खूप सुंदर दिसत आहेस तू आज, नीला म्हणाली. आजी, माझ्या माच्या कानामागे काजळ लावा ना. मा सुद्धा माझ्या कानामागे असंच काजळ लावते जेव्हा मी सुंदर दिसते, हो ना मा? नीला म्हणाली. हो ग राणी, खरंच आज तुझी मा खूपच सुंदर दिसत आहे, एकदम तशी जशी अगोदर दिसायची, सावित्रीबाई तिच्या कानामागे तीत लावत म्हणाल्या. चला आजीबाई, स्कूलला उशीर होत आहे, अदिती म्हणाली. सई बाय, आनंदी पिल्लू बाय, अदितीने आनंदीच्या गालावर ओठ टेकवले. दी, कुठे निघालीस तू? सईने विचारलं. ऑफिसला जात आहे. जाताना नीलाला स्कूलमध्ये सोडते आणि येताना घेऊन येते, रोजचंच आहे आमचं, अदिती हसून म्हणाली. दी, तुला राग नको येऊन देऊ, पण तू ऑफिसमध्ये नक्की काय करते? सईने विचारलं. मी काहीच करत नाही. ह्या केबिनमधून त्या केबिनमध्ये जाते. कंटाळा आला तर ऑफिसमध्ये एक फेरफटका मारते. काम तर तसंही मला काही येत नाही, अदिती म्हणाली. वाह, मज्जा आहे तुझी, सई खोचकपणे म्हणाली, पण अदितीला ते कळलं नाही.
मज्जा तर आहे माझी, हो की नाही पिल्लू? अदितीचे सर्व लक्ष आनंदीकडे होते. मा चल ना आता, नाहीतर उशीर होईल, नीला म्हणाली. आज अदिती नव्या रूपात नव्या कॉन्फिडन्सने ऑफिसमध्ये गेली. श्रीच्या केबिनमध्ये जाताच तिने बारीक नजर केबिनवरून फिरवली आणि तिची नजर छोट्याशा CCTV कॅमेऱ्यावर गेली. अच्छा, इथून सगळं समजतं तर तुम्हाला, अदिती मनातच म्हणाली. ती श्रीच्या चेअरवर जाऊन बसली. आज मुद्दामच ती सारखं डोक्याला हात लावत होती. अदिती जान, तुला बरं वाटत नाही का? श्रीने काळजीने तिला फोन करून विचारले. बरी आहे मी, अदिती तोंड बारीक करत म्हणाली. अदिती, खोटं बोलू नकोस, तुझं डोकं दुखत आहे ना? श्रीने विचारलं. तुम्हाला कसं माहिती? अदिती इनोसंट फेस करत म्हणाली. तिला चांगलंच माहिती होतं की श्री तिला कॅमेरामधून पाहत आहे. कळतं मला. मी आज डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊ का? नाहीतर थांब, मीच येतो तिकडे, आपण लगेच डॉक्टरांकडे जाऊ, श्री म्हणाला. नको, त्यापेक्षा मी एक सुचवू का? अदिती म्हणाली. हो बोल ना. तुम्ही ना दिवसातून नाही सॉरी तासातून कमीत कमी 25 वेळा मला I love you म्हणा आणि बघा माझं डोकं दुखायचं कसं गायब होईल, अदिती म्हणाली. अदिती, काय चाललंय तुझं? डोकं दुखतंय ना तुझं? मग? श्रीने विचारलं. चिडकोंबडेच आहात तुम्ही एक नंबरचे, आगाऊ, आकडू, खडूस, अदिती म्हणाली. तिकडे श्रीचं तोंड उघडच राहिलं होतं. हिला काय झालं अचानक? कुठलं भूत मानगुटीवर बसलं आहे हिच्या? श्री हादरला होता. कुठे ती मथुरेवरून आलेली सालस अदिती आणि कुठे आज त्याला फडाफडा बोलणारी अदिती. कसला विचार करताय? नाही बोलणार का मला I love you? ठीक आहे, ठेवा फोन, अदिती म्हणाली. अगं ऐक तरी, I love you, Shri म्हणाला आणि इकडे अदितीच्या गालावर गुलाब फुलले होते. तिला लाजताना आणि हसताना पाहून श्रीला सुद्धा हायसं वाटलं होतं. पण लक्षात आहे ना, एका तासात 25 वेळा, अदिती आठवण करून देत म्हणाली. जान, अगं कामात आहे मी. पाहिजे तर घरी आल्यावर 1000 वेळा बोलतो, ते देखील माझ्या स्टाईलमध्ये. अजिबात नाही, एका तासात 25 वेळा म्हणजे 25 वेळा, अदिती सुद्धा अडून बसली होती. जान ऐक ना, आता माझी एक मीटिंग आहे, ती झाल्यावर मग आपण बोलू. श्रीने घाईतच फोन ठेवला. अशी नाही सोडणार मी आज श्री तुम्हाला, अदितीने पणच केला होता तसा. काय झालं वहिनी, आज एकटी एकटीच हसत आहे? प्रसाद केबिनमध्ये येत म्हणाला. काही नाही, अशीच, अदिती म्हणाली. बरं ऐक ना वहिनी, मी आणि बनी एका मीटिंगसाठी चाललो आहोत, एका तासात रिटर्न येऊ. तू अजिबात ऑफिसच्या बाहेर पडायचं नाहीस आणि काही वाटलंच तर आम्हाला फोन कर, प्रसाद म्हणाला.
तुम्ही निर्धास्त जा, अदिती म्हणाली. That's like माय वहिनी, प्रसादने एक साईडने तिला हग केलं. इकडे श्रीची मीटिंग सुरू होऊन 15 मिनिटं झाली होती. श्रीचा अजूनही फोन आला नाही म्हणून अदिती त्याला कॉल करत होती. अदितीचा फोन येताना पाहून श्रीने फोन सायलेंटवर टाकला. 10 मिनिटांनंतर अदितीने पुन्हा कॉल केला. मीटिंग महत्त्वाची असल्याने बराच वेळ चालली होती. एवढ्या वेळात अदितीचे 10 एक मिस कॉल पडले होते. ते पाहून श्रीला जरासं टेन्शन आलं. एक्सक्यूज मी जंटलमॅन, फक्त एकच मिनटं. मीटिंग चालू असताना श्री साईटला गेला आणि त्याने अदितीला कॉल केला. हॅलो, काय झालं अदिती, तू ठीक तर आहेस ना? श्रीने विचारलं. मी ठीक कशी असणार? 2 तासांमध्ये फक्त एकदा I love you म्हणाला आहात तुम्ही, अदिती म्हणाली. अदिती, डोक्यावर पडली आहेस का गं तू? किती घाबरलो होतो मी तुझे एवढे मिस कॉल बघून. आता मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो तुझ्याशी. श्रीने फोन कट केला. सॉरी एव्हरीवन, एक अर्जंट फोन होता, श्री म्हणाला. मीटिंग संपल्यावर आदित्यने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. काय रे, काय झालं? एवढा कोणावर चिडला होतास? आदित्यने विचारलं. ओ शिट, श्री जरा जोरातच ओरडला. काय रे, काय झालं? आदित्यने विचारलं. तुझी बहीण, आता माझं काही खरं नाही. अरे काय झालं, नीट बोलशील का? आदित्यने विचारलं. तुझी बहीण जेव्हापासून डोक्यावर पडली आहे ना तेव्हापासून डोक्याला नुसता ताप झालाय, श्री म्हणाला. आणि आदित्य त्याच्याकडे रागाने पाहत होता. श्रीने जीभ दाताखाली धरली. सॉरी, म्हणजे तिचा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हापासून जरा विचित्र वागत आहे ती, श्री म्हणाला. विचित्र म्हणजे? आदित्यने विचारलं. श्रीने आदित्यला त्याचं आणि अदितीचं बोलणं सांगितलं. त्यावर आदित्य खूप हसला. चालू द्या तुमचं. आणि हो, आता 25 नाही 50 वेळा बोलायला लावेल ती. विसरू नकोस तू तिच्यावर ओरडला आहेस ते, आदित्य म्हणाला. तेच तर, मी रागात तिच्यावर ओरडलो खरा, पण आता माझी काही गय होणार नाही, श्री तोंड बारीक करत म्हणाला. अदितीचा रुसवा कसा काढायचा बराच वेळ तो विचार करत होता. इकडे अदिती रागामध्ये केबिनमध्ये फेऱ्या मारत होती. मारे मोठ्या मोठ्या बाता मारतात प्रेमाच्या, स्वतः काहीही केलं तरी चालतं. मी जरा त्रास दिला तर किती चिडले माझ्यावर. आता कितीही वेळा सॉरी बोलले ना तरी बोलणार नाही मी त्यांच्याशी. अदितीची एकटीचीच बडबड चालू होती. मॅडम आत येऊ? पिऊनने डोरवर टकटक केलं. हो या, अदिती म्हणाली. मॅडम, हे तुमच्यासाठी आलं आहे, पिऊन हातातला बुके टेबलवर ठेवत म्हणाला. खूप सुंदर आहे, पण कुणी पाठवला? अदितीने विचारलं. माहीत नाही मॅडम, पिऊन म्हणाला. अदितीने त्याच्यावर असलेलं कार्ड उचललं.
तेरी हर नजाकत, तेरी हर अदा के लिए, मेरी ये जान हाजिर है तेरे नाम सदा के लिए. I love you. तिने ते वाचलं आणि गाल फुगवत ते कार्ड पुन्हा त्या बुकेवर ठेवून दिलं. ती अजूनही रागातच होती. तेवढ्यात पिऊन पुन्हा आला. मॅडम, हा अजून एक बुके आला आहे. त्याने तो बुके टेबलवर ठेवला. तेरी हंसी से तो आसमान जगमगा उठता है. ए मेरे आफताब, तू ऐसे ही आबाद रहना. तेरे उजाले से ही तो मेरा जहां रोशन होता है. I love you. दुसऱ्या कार्डवर सुद्धा शायरी आणि I love you लिहिलं होतं. अदिती ते कार्ड वाचतच होती की पुन्हा एक बुके आला. तेरी मायूसियाँ मुझे झंझोड़ के रखती है, तेरी हर परेशानी मेरे दिल पे जख्म देती है. तू हमेशा खुश रहे की मेरी जान तुझ में बसती है. I love you. Card वाचून तिच्या गालावर स्माईल आली होती. एका तासामध्ये श्रीचे पूर्ण केबिन विविध रंगाच्या फुलांनी आणि बुकेंनी भरून गेली होती. पुन्हा दरवाजावर नॉक झालं. काका, आता बुके ठेवायला जागा कुठे आहे? बोलतच अदिती मागे वळाली आणि समोर श्रीला पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याच्या हातात एक भला मोठा बुके होता.